आज आपण केलेला आहे चटपटीत आणि पौष्टिक असा स्नॅक्सचा प्रकार. तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहेत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सध्या मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहे आणि मुलांना डब्यावरती चपाती भाजीसोबत काहीतरी चटपटीत असा स्नॅक्स पण द्यायला पाहिजे. तर सारखं सारखं बाहेरचं देण्यापेक्षा आपण तेच स्नॅक्सचा प्रकार घरात केलं तर ते पौष्टिक पण असतात आणि चटपटीत पण असतात. तर असाच आपण स्नॅक्सचा प्रकार आज बघणार आहोत, जे पौष्टिक आहेत, खुसखुशीत आहे आणि करायला पण एकदम सोपी आहे. हे स्नॅक्स तुम्ही संध्याकाळच्या वेळेस चहासोबत पण खाऊ शकता आणि मुलांना डब्यावरती पण देऊ शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि घरचे साहित्य घेऊनच आपण हे स्नॅक अगदी झटपट करणार आहोत. तर आजची ही रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण जे स्नॅक्स करणार आहोत त्याला तुम्ही चटपटीत बिस्किट किंवा चटपटीत पापड्या पण म्हणू शकता. तर ते करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ किंवा कणिक घ्यायची आहे, जी आपण चपातीसाठी वापरतो तीच घ्यायची आहे. आणि ज्या वाटीने आपण कणिक घेतो त्याच वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे एक वाटी. जेवढं गव्हाचं पिठाचं आपण प्रमाण घेतो त्याचं अर्ध प्रमाण आपल्याला बारीक रव्याचं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमधून बारीक करून तो टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा ओव्या जिऱ्याची पावडर, ती पण अशी थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर टाकल्याने ज्या पापड्या आहेत किंवा बिस्किट्स आहेत त्याला खूप छान चव येते. नंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा बडीशेप आणि बडीशेपसुद्धा आपल्याला अशी जाडसर कुटलेली घ्यायची आहे. तर मी इथे मिक्सरमध्ये बा-, जाडसर वाटून घेतली होती. नंतर टाकायचं आहे हळद आणि आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट आणि मग टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग आणि नंतर त्यामध्ये टाकायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी सर्वात आधी हातावर घ्यायची आहे आणि ती छान अशी हातावरती चोळून घ्यायची आहे, नंतर टाकायची आहे. आणि मग एक पळी साधं तेल घ्यायचं आहे. तर तेल टाकल्याने या ज्या पापड्या किंवा बिस्किट्स आहेत ते पण मस्त असे खुसखुशीत होतात. आणि नंतर मी इथे तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि तो लसूणसुद्धा आपल्याला छान बारीक किसून घ्यायचा आहे, नंतर टाकायचा आहे. किसलेला घ्यायचा आहे, नाहीतर मग तुम्ही त्याला ठेचून पण टाकू शकता. पण लसूण टाकल्याने त्या बिस्किटांना किंवा पापड्यांना खूप छान फ्लेवर येतो आणि चा-, खायला पण छान लागतात.
आता यामध्ये सगळे जिन्नस टाकून झालेले आहे आणि मग आपल्याला हे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे कोरडे मसाले या पिठामध्ये आपण छान मिक्स करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला परत एकदा हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळ मळून घ्यायचं आहे. एकदाचच पूर्ण पाणी टाकायचं नाही आहे. जर एकदाचच पूर्ण पाणी टाकलं तर आपल्याला पाण्याचा अंदाज येणार नाही आणि पीठ सैलसर भिजवण्यात येईल. पीठ एकदम कडक किंवा खूप असं सैलसर आपल्याला भिजवायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे आता आपला पिठाचा गोळा पण छान मळून झालेला आहे आणि त्या पिठाच्या गोळ्याला कलर पण अगदी सुरेख आलेला आहे. आता या पिठामध्ये आपण कणकेसोबत रवा पण टाकलेला होता, म्हणून याच्यावरती झाकण झाकून कमीत कमी हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा टाकलेला होता तो पण छान मुरला जाईल. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की पीठ बऱ्यापैकी छान मुरलेलं आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला हा पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. जेवढा आपण पिठाचा गोळा मळून घेऊ तेवढं छान आपले स्नॅक्स होतील. आता इथे पिठाचा गोळा मळून झालेला आहे आणि आता त्या पिठाचे मी तीन गोळे करून घेते आहे. आता इथे पिठाचे गोळे करून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला एक पोळपाट किंवा चॉपिंग बोर्ड असा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून तेल छान लावून घ्यायचं आहे. आता नंतर पिठाचा एक गोळा त्याच्यावरती ठेवून आपल्याला हे छान पातळ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पोळपाट किंवा चॉपिंग बोर्ड न वापरता डायरेक्ट तुम्ही ओट्यावरती पण हे तेल लावून छान लाटू शकता. हा पिठाचा गोळा लाटताना आपल्याला खूप जाडसर असा लाटायचा नाही आहे, छान पातळ लाटायचा आहे. जेवढा आपण पातळ लाटू तेवढ्या त्या पुऱ्या पण ज्या आहे त्या खुसखुशीत होतात. आता इथे पिठाची पोळी पण छान लाटून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक असा काटा चमचा घ्यायचा आहे आणि काटा चमच्याने असे त्याला पूर्ण पोळीवरती छान टोचे मारून घ्यायचे आहेत. आता इथे टोचे पण मारून झालेले आहे. नंतर मग आपल्याला ज्या आकाराच्या पापड्या करायच्या आहेत तर त्या आकाराचं एखादी झाकण घ्यायचं आहे, छोटा किंवा मोठा, आणि त्या याच्याने आपल्याला हे असे कापून घ्यायचे आहेत. तर मी इथे मध्यम आकाराचे बिस्किट्स करते आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे पुऱ्या पण छान कट करून झालेल्या आहे. आता बाकीच्या पण गोळ्यांच्या आपल्याला अशाच करून घ्यायच्या आहे आणि इथे आपल्या एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत.
त्यानंतर मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की नाही ते आपल्याला आधी चेक करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे तेलामध्ये एक एक करून बिस्किट्स किंवा पापड्या टा सोडायच्या आहेत. हे तळत असताना आपल्याला दोन ते तीन वेळा हे पलटवत राहायचं आहे. पापड्या पलटवल्याने छान दोन्ही बाजूने रंग पण सारखा येतो आणि छान खुसखुशीत पण होतात. लाटतानाच खूप पातळ लाटल्या तरच या खुसखुशीत होत्या. जर थोड्याशा जाड लाटल्या तर मग त्या तळताना फुगतात आणि फुगल्यामुळे त्या खुसखुशीत पण होत नाही. आपल्या इथे बघा तळून पण झालेल्या आहे आणि त्याला असा मस्त डार्क सोनेरी असा रंग पण आलेला आहे. आता या आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहे आणि टिश्यू पेपरवरती ठेवायच्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पापड्या किंवा बाकीचे बिस्किट्स तळून घ्यायचे आहेत आणि ह्या पापड्या खाताना याच्यावरती थोडासा चाट मसाला पण टाकून तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आज आपण कणकेपासून एकदम साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक, चटपटीत आणि खुसखुशीत अशा पापड्या किंवा बिस्किट्स केलेले आहेत. मला खात्री आहे की तुम्ही हे केल्यानंतर तुमच्या मुलांना पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. जर आजची ही रेसिपी तुम्ही कधी बघितली नसेल किंवा कधी या पापड्या केल्या नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.